यंदाच्या गणेशोत्सवात आनंदाचा शिधा मिळणार नाही, लाडकी बहीण योजनेचा फटका बसल्याची मंत्री छगन भुजबळांची कबुली. लाडकी बहीण योजनेचा फटका आता आनंदाचा शिधा योजनेला बसणार असून यंदाच्या गणेशोत्सवात आनंदाचा शिधा मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेसाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपये द्यावे लागणार असल्याचा आनंदाचा शिधा देऊ शकत नाही, असं राज्याचे अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. सणासुदीच्या काळात राज्यातील गरिबांना केवळ शंभर रुपयांमध्ये चार वस्तू या योजनेच्या माध्यमातून देण्यात येतात. राज्यातील तिजोरीतील एकदम पंचेचाळीस हजार कोटी रुपये लाडकी बहीण योजनेसाठी द्यावे लागणार आहेत. त्यामुळे याचा परिणाम इतर योजनांवर थोडा थोडा होत असल्याचं छगन भुजबळ यांनी कबूल केलं. आम्ही आता राज्य सरकारचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत आणि सध्या योजनांच्या निधीबाबत मागेपुढे होत असेल तरी आम्ही निधी उपलब्ध होईल तशी योजना चालवत राहू, असंही छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. छगन भुजबळ यांनी म्हटलंय की आनंदाचा शिधा द्यायचा असेल तर त्यासाठी दोन ते तीन महिने आधी टेंडर काढावं लागतं. आता तरी हे शक्य नाही. आनंदाचा शिधा आता मिळणार नाही. टेंडर त्यासाठी काढावं लागतं, त्यासाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागतो. आता हे शक्य नाही. वर्षाला शिवभोजन थाळीसाठी एकशे चाळीस कोटी रुपये तर आनंदाचा शिधासाठी पाचशे पन्नास कोटी रुपये लागत होते.
हे बघा, आता असं आहे की आनंदाचा शिधा जर द्यायचा असला तर त्याला तीन चार महिने लागतात ना ते प्रोसेस व्हायला. आता गणपती हा आता एक महिनासुद्धा नाही राहिला, आता कसं काय होणार आहे? याचा अर्थ तो नाही मिळणार या वेळेला.
म्हणजे केवळ ह्या येणाऱ्या सणांसाठीच मिळणार नाही की पुढचे काही दिवस?
आता ते पुढचं तर काय मी सांगू नाही शकत, पण यावेळेला तर नाहीच मिळणार. कारण काय म्हणजे अगदी पैसे जरी मंजूर जरी झाले तरी टेंडर काढणं वगैरे या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीत. आता पुढचं पुढे बघू.
त्याचं कारण काय? तिजोरीवर ताण लाडकी बहीणमुळे.
तुम्ही सांगू आता तुम्ही त्याच्यानंतर तुम्ही का उलटा अर्थ घेता. तो साधी गोष्ट आहे. एक दोन चार हजार कोटी राज्याच्या तिजोरीतून इकडून तिकडून गेले, पण जर एकदम पंचेचाळीस हजार कोटी जर कमी होत असतील तर इतर योजनावर थोडा थोडा तरी परिणाम होणार. अर्थात ते उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न होतो आहे, चालले आहेत प्रयत्न, आणि लवकरच जे आहेत पूर्ववत परिस्थिती तो होईलच. त्यावेळेला पुन्हा सगळे सगळ्यांना जे आहे कोणावरही अन्याय होणार नाही.
आणि शिवभोजन थाळी चालू राहणार की नाही?
शिव शिवभोजन चालू तूर्त तरी चालू आहे. काय दोन एक वीस एक कोटी रुपये मिळाले ते आम्ही पाठवले सगळ्यांना. अजूनही मला दोन चार महिन्याचे जे आहेत त्यांची बिलं द्यायची आहेत. पण माझी म्हणणं एवढीच आहे की शिवभोजन थाळी हे सगळे व्यवस्थित चालवा. मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, जे चुकीचं काम करत असतील त्यांच्या त्यांची केंद्र आम्ही बंद करू, त्यांचे पैसेसुद्धा देणार नाही.
कि जब एक अचानक कोई बड़ा खर्चा तो आपके घर में बढ़ जाता है या स्टेट में बढ़ जाता है, तो थोड़ा सा स्ट्रेन दूसरे खर्चे के ऊपर आ जाता है, तकलीफ में थोड़ा थोड़ा कम ज़्यादा कम ज़्यादा होता है। तो पैंतालीस हज़ार करोड़ या चवालीस हज़ार करोड़ अगर लाडली बहन के ऊपर खर्चा होता है एक साल में, तो दूसरे जो दूसरी योजना है तो कम ज़्यादा कम ज़्यादा उसके ऊपर स्ट्रेन तो आएगा। मगर कोशिश ये हो रही है कि हम लोग हमारा इनकम बढ़ावे स्टेट का, और बढ़ रहा है, वो बढ़ेगा तो फिर ये कोई बिल्कुल मतलब ये भी चलता रहा, लाडली बहन का भी जो है काम चलता रहेगा और बाकी की योजना में उनको भी जो है पूरा पैसा मिलता ही जाएगा। थोड़ा सा आगे पीछे हो रहा है और कुछ सबको पैसा मिलेगा।
Bureau report, S B N Marathi, Mumbai.